पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. शाळेतील कर्मचाऱ्याचा पगार सुरू करण्यासाठी फादर विल्फ्रेड मार्टिन सलढाना यांना 3 लाख रुपयांची लाच घेताना लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडल्यानं गंगापूर तालुक्यात खळबळ उडाली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 30 वर्षीय तक्रारदार हे अनुकंपा तत्वावर शाळेच्या संस्थेत नोकरीस लागलेले असून त्यांचा पगार सुरू करण्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करण्यासाठी प्रस्ताव तयार करून पाठवण्याकरिता 3 लाख रुपये लाचेची मागणी सेंट फ्रान्सिस डिलेस रिपीट 3 लाख रुपये लाचेची मागणी Saint Francis de Sales Education Society, Chhatrapati Sambhajinagar, औरंगाबादचे सचिव फादर विल्फ्रेड मार्टिन सलढाना, वय 75 वर्ष, राहणार भारतरत्न मदर टेरेसा इंग्लिश स्कूल, गंगापूर यांनी 10 ऑक्टोबर रोजी मागणी केली होती. आज 12 डिसेंबर रोजी तक्रारदार यांनी पंच साक्षीदारासमक्ष 3 लाख रुपये लाच रक्कम सचिव कार्यालयात भारतरत्न मदर टेरेसा इंग्लिश स्कूल, गंगापूर येथील कार्यालयात स्वीकारली असता त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने पंचासमक्ष रंगेहात पकडलं असून पोलीस स्टेशन गंगापूर येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अपर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव, पोलीस उपअधीक्षक सुरेश नाईक नवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक अमोल धस, पोलीस निरीक्षक अमोल धस, पोलीस निरीक्षक विजयमाला चव्हाण, पोलीस अंमलदार युवराज हिवाळे, पोलीस अंमलदार जिवाडे, CN Bagul आदींनी ही कारवाई केली आहे. पुढील तपास सुरू आहे. आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी.